प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात आत्ताच्या घडीची mothi batmi. नगरचे माजी खासदार प्रसाद उर्फ बापूसाहेब तनपुरे यांनी शिवाजीराव कर्डिले यांच्या प्रचारात सक्रिय असणारे राहुरी बाजार समितीचे उपसभापती अण्णासाहेब बाचकर यांना थेट धमकी दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. राहुरी विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांचे ते वडील आहेत. ज्येष्ठ नेते असणाऱ्या प्रसाद तनपुरे यांनीच ही धमकी दिल्याने या मतदारसंघात दहशत नक्की कुणाची असा प्रश्न आता जनतेमधून उपस्थित केला जात आहे.
हा, कुठपण झाला तुझा प्रचार?
प्रचार आता चालू आहे.
काय म्हणतो कर्डिले? हम्म होय,
पक्ष संघटनेसोबत चालू आहे प्रचार.
कशाचा?
पक्ष संघटना आता माझ्या संघटनेला पक्षाने सोबत घेतलं ना भाजपने.
बरं, चालते चालते चालते. तुझ्या याचा विचार करून ठेव पुढे भवितव्याचं, बरं का. एवढं सोपं नाही आता तनपुरेंच्या विरोधात जाणं, तर सांगून ठेवतो.
हा,
हम्म
आता तो तुमच्या वैयक्तिक थोडं तुम्हाला विरोध केलाय.
नाही नाही सांगून ठेवतो. आता नाही चालत. आता इथून पुढं कोणी काही केलं तर माफ करा, हे धोरण आता माझं नाही. आता मला काही मिळवायचं नाही आणि काही नाही, बरं का. पाहून घेणार मी आता कोण कोण आहे करतो त्या ठिकाणी.
नाही, वैयक्तिक तुम्हाला थोडा विरोध आहे.
तू
आता माझ्या संघटने संघटनेसोबत पक्षासोबत
आणि ती गेली संघटना का? तुझी संघटना कर्डिले काय तुझ्या संघटनेच आहे का? हा, तुम्हाला जवळ जवळ जवळचं कोण आहे?
वैयक्तिक माझं वैयक्तिक
जवळचं कोण आहे? तो आहे का मी? उद्या काही झालं तर मग माझ्या दरवाज्यात तू. हा,
वैयक्तिक तुमचं आणि माझं वाद थोडा आहे काही.
नाही नाही, माझा तू वाद नाही, हे लक्षात ठेव. कर्डिले कोण? तू तुझी संघटना, त्या संघटनेला कर्डिले विजय करतो का तू? हा, तुला समजतं काय?
मी तुम्हाला थोडा विरोध केलाय.
एवढा मोठा माणूस, तुझे ते सगळे जे बुद्धी लावायचे म्हणलं ते एक पान पुरत नाही, इतकं तू मोठा. हा, तुला समजायला पाहिजे.
आता मी तुम्हाला थोडा विरोध केलाय, वैयक्तिक थोडा विरोध केलाय काही तुम्हाला. तुमच्यावर काही पुढं
अजिबात विरोध नाही करायचा. बस तू तुझं पाहून ठेव, मग ते आम्ही पण मी लक्षात ठेवेल ना, मग तेव्हा पाहिलं मी माझी तुझी पक्ष संघटना आणि माझं मी पाहून घेईन.
आता मी तुम्हाला तुमच्याबद्दल काय चूक केली मला सांगा ना तुम्ही.
हा हा,
नाही,
नाही नाही, चाप नाही, तू शांत बैस, बाकीची गडबड करायची नाही.
तुम्ही जेवढं तुम्ही जेवढं जेवढं सांगितलं तेवढे तेवढे काम मी केले.
जर झालं तेवढंच करायचं, प्रचार करायचा प्राजुदाराचा, समजलं ना? हो, ठीक आहे.
तनपुरेंच्या विरोधात जाणं सोपं नाही, भवितव्याचा विचार कर. कुणी काही केलं तरी त्याला माफ करण्याचं धोरण आम्ही सोडलंय, माझ्याशी गाठ आहे असं गुंडांच्या भाषेत धमकवण्याच्या या प्रकाराने अनेकांना धक्का बसलाय. विरोधी उमेदवार शिवाजी कर्डिले यांच्यावर गुंडगिरी, दहशतीचा आरोप करणाऱ्या प्राजक्त तनपुरे यांच्या वडिलांनीच आता गुंडांची भाषा बोलायला सुरुवात केल्याचे समोर आलंय. याबाबतच्या अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत देऊच. तोपर्यंत आपण पाहत रहा news twenty four Sahyadri.